लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या सत्तावीस जानेवारीच्या भागामध्ये फायनली आता अद्वैत आणि कलाने मिळून सत्याचा उलगडा करत कलाला निर्दोष सिद्ध केलेले आहे. इकडे अद्वैत कलाला सांगत असतो, म्हणजे तुला माहिती आहे की सौरव चौधरी कोण आहे, मग तू पुन्हा माझी फसवणूक केलीस. यावरती कला म्हणते, नाही चांदेकर, मी तुझी फसवणूक केलेली नाहीये. अद्वैत म्हणतो, असं कसं? त्या दिवशी ज्या वेळेला मी तुला त्याच्या क्लिनिकमध्ये रंगे हात पकडलं होतं त्यावेळेला तर तू मला म्हणाली होतीस की या सगळ्यामध्ये माझा त्याचा काही संबंध नाही, म्हणजे मी इथे माझ्या चेकअपसाठी आले आहे. यावरती कला सांगते, चांदेकर, तू आता माझी बाजू ऐकून घेणार आहेस की माझा फक्त आरोपच करत बसणार आहेस? हे बघ, मला ज्या वेळेला कळलं आईकडून की सौरव नैनाताईला भेटायला आला होता त्यावेळेला मी त्या विचार केला की आत्ता जर का सौरव आणि नैनाताई या दोघांचं नातं तुटलेलं आहे तर हे दोघंजण एकमेकांना का भेटतायत, हा माझ्यासमोर असलेला खूप मोठा प्रश्न होता. म्हणून या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी मी तिकडे क्लिनिकमध्ये गेले होते. मला नैनाताईचं वागणं जरा सस्पिशियस वाटत होतं, त्यामुळे कदाचित तो या सगळ्यामध्ये माझी मदत करू शकेल आणि मला सत्य सांगू शकेल असं मला वाटलं आणि म्हणून मी त्याच्या क्लिनिकमध्ये गेले की नक्की नैनाताईचा प्रॉब्लेम काय आहे, नैनाताई या सगळ्यामध्ये काय हे करण्याचा प्रयत्न करते किंवा आम्हाला या सगळ्यामध्ये काय फसवण्याचा प्रयत्न करते हे जाणून घेण्यासाठी मी गेले होते. पण त्यावेळेला नैनाताईने मला या सगळ्यामध्ये काहीही कळू दिलंच नाही आणि सौरवने सुद्धा मला काही सांगितलंच नाही. त्याने मला टोलवाटोलवीची उत्तर दिली आणि तो मला म्हणाला की काही नाही, नैना व्यवस्थित आहे, नैनाची प्रेग्नन्सी सुखरूप आहे आणि त्यामुळे मी त्याच्यावरती विश्वास ठेवला. मला नाही नव्हतं माहिती की तो इतकं सगळं खोटं बोलू शकेल म्हणून, आणि मी तिकडून परत आले. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ती सांगते, हे बघ, बाकी घरच्यांनी माझ्यावरती विश्वास नाहीच ठेवलेला आहे, तू माझ्यावरती किमान विश्वास ठेव. मला सुद्धा तुझ्यासारखी खोट्याची खूप राग आहे आणि सत्याची चाड आहे. मला सत्यच जाणून घ्यायचं होतं आणि म्हणून मी तिकडे गेले होते. बाकी या सगळ्यामध्ये माझा असा काहीही उद्देश नव्हता. तू एक काम कर ना, हे लॉक तुटतंय का बघ, हे लॉक जर का तुटलं तर आपल्याला आतमध्ये नक्कीच काहीतरी पुरावा समजेल. हे बघ, मी तुझ्यासमोर सत्य आणणार आहे, तुझ्या विश्वासाला मी कधीही तडा जाऊ देणार नाही, पण प्लीज प्लीज तू या सगळ्यामध्ये मला मदत कर ना, असं म्हणत कला अद्वैतकडे मदतीची अपेक्षा करते आणि अद्वैत सुद्धा या सगळ्यामध्ये कलाला मदत करण्यासाठी तयार होतो आणि लॉक उघडायला लागतो. जोपर्यंत अद्वैत लॉक उघडत असतो तोपर्यंत कला डोक्याला हात लावून भिंतीला टेकून उभी असते आणि त्याच वेळेला सौरव आता पायऱ्या उतरतो, तोंड लपवत असतो.
सौरवला कला दिसत नसते, कलाला सौरव दिसत नसतो. हे सगळं चालू असताना मग आता सौरव तोंड लपवत तिकडून निघून जाण्यासाठी आता पूर्णपणे त्या पायऱ्या उतरतो. पायऱ्या पायऱ्या उतरल्यावरती तो आता तिकडून निघून जातो आणि कलाला काही तो दिसत नाही. तोपर्यंत अद्वैत तिला सांगतो, खरे खरे लवकर इकडे ये, लॉक उघडलेलं आहे. लॉक उघडले म्हटल्यावरती कला धावत पळत तिकडे येते. सौरव चौधरीच्या घराचं लॉक उघडलेलं असतं आणि सौरव पळालेला असतो. कलाची त्याच्याकडे नजरच जात नाही आणि त्याच वेळेला कला आणि अद्वैत आत येतात, त्याचं लॉकर उघडतात, त्याचं कपाट उघडतात आणि सगळ्या वस्तू पाहतात, पण तिथे कोणताही पुरावा सौरवने काहीही शिल्लक ठेवलेला नसतो. कला म्हणते, मला नाही वाटत की या घरात आपल्याला काही पुरावा सापडेल, एक काम करूया का, आपण इकडून निघूया, कदाचित सौरव कुठे आपल्याला भेटला तर. यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ मला लेट होतोय, मला ऑफिसला जायला पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अद्वैत आणि कला काहीही पुरावा सापडत नाही या कारणास्तव तिकडून जायला निघतात. ज्या वेळेला दोघं जण तिकडून जाण्यासाठी निघतात त्याच वेळेला इकडे आता नैना मात्र खूप मोठ्या मस्तीमध्ये, खूप मोठ्या टेचामध्ये हे सगळं करत असते आणि नैना सांगत असते, म्हणजे मजा करत खात पीत असते, अंजू मला हे दे, अंजू मला ते दे, असं म्हणत ती आता या सगळ्या गोष्टी मागत असते. त्यावरती इकडे आता राहुलला रोहिणी सांगते, काय रे हिला म्हणजे काय झालंय ना त्या गोष्टीचं काहीही पडलेलं नाहीये, किती काही झालं तरी इतकी बेशरम मुलगी ना मी आत्तापर्यंत माझ्या आयुष्यात पाहिलेली नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे राहुल म्हणतो, हिची मस्ती जिरवायलाच पाहिजे. तोपर्यंत राहुल म्हणतो, काय ग काय चाललंय तुझं, असं म्हणत तो आता नैनाच्या अंगावरती खेकसतो. त्यावरती नैना म्हणते, काय झालंय काय बेबी, चिल ना. यावरती राहुल म्हणतोय, बघ हे बेबी बीबी माझ्यासमोर चालणार नाहीये, तुझं तोंड बंद ठेव. आणि इकडे राहुल नैनाला ओरडत असतो तोपर्यंत रोहिणी आता सरोजचे कान भरायला तिकडे निघून जाते आणि बाद झालं, या बहिणींना दोन दिवस सुद्धा आता द्यायचे नाहीयेत, चल आत्ताच्या आत्ता हिची हकलपट्टी करूया असं ती सरोजला सांगते. आणि सरोज वहिनी, का आबांनी यांना दोन दिवसाची मुदत दिले, मला खरंच कळत नाहीये की यांचं करायचं तरी काय. या दोघी जणी आपल्या पाचवीला पुजलेल्या आहेत, या दोघी जणी आपल्याला इतका त्रास देत आहेत ना, आणि तरी सुद्धा आपण हा सगळा त्रास सहन करायचा का, का हे सगळं आपण करायचं आहे, मला तर कळतच नाहीये. यावरती आता इकडे सरोज म्हणते, काय झालं? त्यावरती रोहिणी सांगते, ती नैना ती नैना आरामात खाली बसलेली आहे, खात पीत आहे आणि आपल्याला या सगळ्यामध्ये अडकवत गॅसवरती ठेवलेलं आहे, म्हणजे ह्या नैनाचं करायचं तरी काय. यावरती सरोज म्हणते, चल आत्ताच्या आत्ता तिची खबरदारी घेऊया, असं म्हणत ती आता खाली येते. सरोज खाली येते आणि आता इकडे नैनाकडे पाहायला लागते आणि ए मुली काय चाललंय काय तुझं, म्हणजे आता तू इतक्या घरामध्ये निर्लज्जपणे वावरतेस, जरा तुला लाज नाही का वाटत आहे?
अंजूला ऑर्डर काय सोडतेस, अंजूला काय सांगतेस? यावरती मग आता अंजूशी ही बोलायची पद्धत आहे का? यावरती नैना सांगते, अंजू तू मला जी कॉफी दिलीस ना त्यात साखर नको होती, पण आत्ता टाकलीस, डन, मी ही कॉफी पिते, पण पुढल्या वेळेला लक्षात ठेव. यावरती आता इकडे सरोज म्हणते, ही नाटकं बंद कर. नैना म्हणते, मी नाटकं करतच नाहीये, कारण कारण ना जे सगळं काही घडलेलं आहे ना त्याप्रमाणे माझा काहीही दोष नाहीये आणि तुम्ही कितीही मला दोष देण्याचा प्रयत्न केलात तरीसुद्धा तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये निर्दोष आहे आणि मी या घरची सून आहे, ही गोष्ट कधीही बदलू शकत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सरोज सांगते, तू सुनेच्या गोष्टी करणार. तोपर्यंत तिकडे आबा येतात. आबा आल्यावरती आबा म्हणतात, काय चाललंय नैना, काहीतरी सरोज तुला सांगतीये आणि तुझं काय चाललंय? हे बघ, तू या सगळ्यामध्ये जे काही दोष केलायस ना त्यामुळे तुला ही शिक्षा भोगायलाच लागणार. यावरती नैना सांगायला लागते, हो पण मी या घरची सून आहे. यावरती चिडलेली सरोज तिला म्हणते, तुला दाखवते आता मी काय करते ते. एक काम कर अंजू, जाहीची बॅग भरून आत्ताच्या आत्ता खाली आण. यावरती नैना आता बोलायला लागते, माझी बॅग माझी बॅग भरून का? आता कशाला, आता काय झालंय? दोन दिवसाची मुदत आबांनी तशीही दिलेली आहे ना, मग या सगळ्यामध्ये माझी बॅग का भरण्याचं कारण? असं म्हटल्यावरती सरोज म्हणते, कळेल ना तुला, जा अंजू जा, तू बॅग तर घेऊन ये. असं म्हणत अंजूला नैनाची बॅग पॅक करून खाली आणायला सांगितली जाते. अंजू ती बॅग पॅक करून खाली घेऊन येते आणि त्याच वेळेला इकडे आता नैनाला कळतच नाही की या सगळ्यामध्ये आता आपली बॅग पॅक करून सरोजला करायचंय तरी काय. तोपर्यंत मग आता सरोज सांगते, निघायचं, जे काही आहे ना ते सगळं गाशागोशा गुंडाळायचा आणि आत्ताच्या आत्ता इथून निघून जायचं. असं म्हटल्यावरती नैना आता चिडचिड करायला लागते आणि नैना सांगायला लागते, का मला दोन दिवसाची मुदत आहे ना, मग मी कशी काय आता इथून जाणार? असं म्हटल्यावरती आता इकडे सरोज खूप चिडलेली असते. तोपर्यंत इकडे आता अद्वैत आणि कला विचार करतात काय करायचं, काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये काही पुरावा सापडत नसतो. पुरावा सापडत नसल्यामुळे मग मात्र कला आणि अद्वैत हे दोघं जण जायला निघतात. कला विचार करत असते, आत्ता नाही तर कधीच नाही, आज जर का सौरव माझ्या तावडीतून सुटून गेला तर या सगळ्यामध्ये मला पूर्णपणे अडकायला होईल आणि मला निर्दोष सिद्ध करता येणार नाही स्वतःला. देवी आई काहीतरी चमत्कार कर, आई अंबाबाई तूच चमत्कार करू शकतेस, काहीही घडलं तरी सुद्धा तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तूच हा चमत्कार कर आणि या सगळ्यामध्ये तूच मला आता मार्ग दाखव. असा ज्या वेळेला कला इकडे विचार करत असते आणि खरंच देवी आईने चमत्कार घडवलेला असतो आणि तो चमत्कार तिच्या समोर असतो. तिला रिक्षेतून पळून जाणारा सौरव दिसतो. सौरव दिसल्यावरती मग आता इकडे कला सांगते, चांदेकर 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 दार उघड पटकन, आता या सगळ्यामध्ये तू आता हे कर, दार उघड, मला बाहेर जायचंय, गाडी थांबव असं म्हटल्यावरती गाडी थांबवल्यावरती कला कोणताही पुढचा मागचा विचार न करता ती आता गाडीतनं उतरते. अद्वैत तिला विचारत असतो, अगं थांब खरे थांब, काय झालंय काय झालंय, पण कला काही ऐकायला तयार नसते. कला या सगळ्यामध्ये गाडीतून निघून जाते. आता अद्वैत या सगळ्यामध्ये तिचा पाठलाग करणार, पण त्याच वेळेला अद्वैतला ऑफिसमधून कॉल येतो आणि त्याला ऑफिसमध्ये खूप महत्त्वाचं काम आहे, तुम्हाला लवकरात लवकर बोलवलेलं आहे असं सांगितलं. तर अद्वैत म्हणतो, हो मी ऑन the vetch आहे, पण पण या सगळ्यामध्ये मला आता थोडा लेट होतोय, पण मी येतोच आहे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अद्वैतला विचार येतो, काय करू, म्हणजे ही खरे पण गायब आहे, मला ऑफिसमध्ये जायचं आहे, म्हणून तो कलाला कॉल करतो. तोपर्यंत राहुल इकडे सौरव एका रिक्षेत बसून निघून जात असतो आणि कला सुद्धा त्याला रिक्षेतनं पाठलाग करायला लागते. यावरती सरोज म्हणते, बघ दोन दिवसाची मुदत देऊन आम्ही जी चूक केलेली आहे ना ती चूक आता आम्हाला सुधारायची आहे. काहीही झालं तरी सुद्धा तुला या सगळ्यामध्ये बिलकुल बिलकुल आता थार नाहीये, चल निघ इथून असं म्हटल्यावर ती नैना म्हणते, आबा तुम्ही तरी बोला, दोन दिवसाची मुदत आहे, त्याच्या आधी मी इथून जाणार नाहीये, मी कुठेही जाणार नाही असं म्हणत ती आता हट्टाला पेटते. आणि त्यावरती आबा सांगतात, हे बघ बाद झालं, खरंच आहे हे, यात तू दोषी आहेस, यात काही वादच नाहीये, प्रश्न फक्त कलाचा होता. यावरती आता इकडे रोहिणी म्हणते, सरोज वहिनी तू काय करतेस ग, मला तर एक गोष्ट अशी वाटते की हिला एकटीलाच का काढ ना, त्या कलाला पण घराबाहेर काढ की, कला सुद्धा या सगळ्यामध्ये काही चांगली नाहीये, तिची सुद्धा चुकी तितकीच आहे ना. तू एक काम कर, दोघींच्या सुद्धा आता गाशागोशे गुंडाळ आणि या सगळ्यामध्ये दोघींना सुद्धा तिकडून पाठवून दे. यावरती आबा म्हणतात, रोहिणी तू शांत बस, काय चाललंय तुझं, कला अजून दोषी व्हायची, दोषी ती सिद्ध झाले का नाही ना, कला दोषी सिद्ध नाही झालेली आहे तरी सुद्धा तुम्ही तिला दोषी ठरवताय, ही गोष्ट मला काही पटत नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये जोपर्यंत कलाला सिद्ध करता येत नाही तोपर्यंत मी तिला बाहेर काढणार नाही असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सरोज सांगायला लागते, आबा तुमचं काय चाललंय, म्हणजे अजून किती तुम्ही तिच्यावरती विश्वास ठेवणार आहात, इतके दिवस ती आपल्या सगळ्यांना भुलवती आहे, आपल्या सगळ्यांना यामध्ये ती त्रास देते आहे, तरी सुद्धा तरी सुद्धा तुम्हाला तिचीच बाजू घ्यायची आहे. कला कला आणि कला, मला तर या मुलीचं खरंच काही कळत नाहीये असं म्हणत सरोज चिडलेली असते. आणि आता इकडे सांगायला लागते लगेचच नैना, बघितलं दाबा, म्हणजे तुम्ही कलाची बाजू घेऊन उभे राहिलात, ज्या वेळेला मला घराबाहेर काढण्याची वेळ आली त्यावेळेला तुम्हाला दिसली नाही की दोन दिवसाची मुदत, पण कलाची बाजू घेतलीत, म्हणजे दरवेळेला हे असंच होतं, माझ्या बाबतीत दरवेळेला हा असाच प्रकार होत राहतो, तुम्ही प्रत्येक वेळेला मला आता असंच वागवता असं म्हणत मी कुठेही जाणार नाहीये, मी कुठेही जाणार नाही असं म्हणत तिने हट्टाला पेटलेली असते.
पण तोपर्यंत इकडे आता सर्व चिडते आणि हे बघे आबांशी ही बोलायची पद्धत नाहीये. इकडे आता सौरवला कलाने रिक्षा अडवून पकडलेले असते, म्हणजे कला सौरवने पाहिलेलं असतं की कला या सगळ्यामध्ये आपला पाठलाग करत आहे. मग आता तो चिडतो आणि तो सांगायला लागतो, ओ दादा लवकर रिक्षा चालवा. तोपर्यंत अद्वैत कलाला कॉल करतो आणि कलाला कॉल करून अद्वैत सांगतो, कुठे आहेस तू? अगं खरे मला जायचं आहे ऑफिसला, तू कुठे आहेस? तुझी वाट बघतोय, लवकर ये. यावरती कला सांगते, चांदेकर तुला ऑफिसला लेट होतोय, तू निघ, मला जरासा लेट होईल, मी काही सध्या तरी येऊ शकत नाहीये, तू जा बरं, असं म्हणत कला त्याला जायला सांगते. अद्वैत म्हणतो, काय मी जाऊ आणि तू? यावरती कला म्हणते, मी जोपर्यंत स्वतःला निर्दोष सिद्ध करत नाहीये तोपर्यंत मी या इकडून येणार नाहीये, असं म्हणत आता मात्र कला अद्वैतला जायला सांगते आणि ती फोन कट करते. अद्वैतला कळतच नाही या मुलीचं नक्की चाललंय तरी काय आणि आता ही कोणत्या अडचणीमध्ये अडकण्यासाठी गेलेली आहे असं म्हटल्यावरती मात्र आता इकडे कला त्या रिक्षावाल्याला सांगते, ओ रिक्षावाले दादा प्लीज प्लीज मी तुम्हाला विनंती करते, त्या माणसाचा पाठलाग करा आणि ही रिक्षा आडवी घाला. सौरव घाबरतो आणि ओ दादा लवकर चालवा रिक्षा. हा आता ससेमिरा चालू असतो, कला पाठलाग करत असते स्वतःचं अस्तित्व वाचवण्यासाठी आणि राहू इकडे सौरव वाचवत असतो स्वतःचा जीव, कारण राहुलने त्याला या सगळ्यामध्ये धमकी दिलेली असते. पण अखेर कला जिंकते, कलाचा रिक्षेवाला पुढे जातो, त्या रिक्षेला रिक्षा आडवी घालतो, कला त्याला रंगे हात पकडते, पकडल्यावरती कला त्याची कॉलर धरून त्याला खाली खेचते. काय रे काय चाललंय तुझं, म्हणजे तू या सगळ्यामध्ये पळून जाण्याचा का प्रयत्न करतोयस? यावरती आता सौरव गडबडतो आणि ओ मॅडम तुम्ही का मला या सगळ्यात अडकवताय, मी या सगळ्यामध्ये काहीही केलेलं नसताना तुम्ही या सगळ्यामध्ये मला अडकवू नका. कला विचार करते, हे बघ तू लवकरात लवकर खरं बोल. पण आता तिच्या डोक्यामध्ये एक गोष्ट येते की काहीही झालं तरी हा माणूस काहीही खरं बोलण्याच्या लायकीचाच नाहीये, याला आता त्याच्याच घोळामध्ये घेऊन पूर्णपणे अडकवायला पाहिजे. असं म्हटल्यावरती कला म्हणते, हे बघ तू पळून का चाललेला आहेस? अरे तू डॉक्टर आहेस, तू स्वतःला निर्दोष सिद्ध कर. तुला माहिती आहे का नैनाताईने तिकडे काय केलंय ते? नैनाताईने या सगळ्यामध्ये आता तूच दोषी आहेस, हा प्लॅन तुझाच होता, तूच हे सगळं केलेलं आहेस असं आता सगळ्यांच्या समोर सांगितलेलं आहे आणि त्यामुळे त्यामुळे तुला या सगळ्यामध्ये नैनाताईने अडकवलंय. त्यामुळे तू एक गोष्ट लक्षात ठेव, खरं खरं बोल. यावरती सौरव म्हणतो, काय नैनाने माझं नाव सांगितलंय? यावरती कला सांगते, आणि तुला चांदेकरांचं प्रस्थ माहिती आहे ना, तुझं नाव त्यांच्या समोर आलेलं आहे आणि ज्या वेळेला तुझं नाव समोर आले ते तुला उद्ध्वस्त करायला कमी करतील का? यावरती आता राहुल खरं बोलायला लाग इकडे सौरव खरं बोलायला लागतो. सौरव सांगायला लागतो, ती नैना आहे ना, नैनानेच हा सगळा प्लॅन केलाय, नैनानेच हे सगळं केलंय आणि तिनेच मला अडकवण्यासाठी हे सगळं केलेलं आहे. मी नैनाचं काहीही वाकडं केलेलं नाहीये, मी फक्त या गोष्टीमध्ये पैशासाठी तिच्याकडून हे करत होतो. यावरती कला सांगते, जर का तुला तुझं लायसन वाचवायचं असेल तर तुला पळून जाऊन काहीही उपयोग नाहीये. यावरती मग मात्र आता इकडे सौरव विचार करतो, नाही नाही, या जे काही बोलते ना ही कला ते खरं आहे, म्हणजे मी या सगळ्यामध्ये जर का पळून गेलो तर तर खरंच मला या सगळ्यामध्ये दोषी ठरवलं जाईल आणि मला दोषी ठरवलं तर मात्र आता मला माझं लायसन पण रद्द व्हायला लागेल. पण तो राहुल, मी तिकडे घरी गेलो तर राहुल मला संपवेल. कला सांगते, बघ चांदेकर तुला या सगळ्यामध्ये माफ करतील आणि चांदेकर तुला या सगळ्यामध्ये आता एक चान्स नक्की सुधारण्याचा देतील, त्यामुळे तू विचार कर काय करायचं ते. मी तुला आश्वासन देते की काहीही झालं तरी कोणत्याही परिस्थितीमध्ये चांदेकर तुला या सगळ्यामध्ये अडकू देणार नाहीत. असं म्हटल्यावरती आता मात्र तो विचार करायला लागतो, बरोबर आहे, चांदेकरांची माफी मागून मी या सगळ्या प्रकरणातून सुटू शकतो. काहीही झालं तरी सुद्धा या प्रकरणातून सुटण्यासाठी फक्त आणि फक्त हीच माझी मदत करू शकते. त्यावरती कला म्हणते, तू एक काम कर, चांदेकरांच्या घरी कर, सत्य सांग. इकडे तोपर्यंत सरोज चिडलेली असते, ती आता नैनाची बॅग घेते आणि बाहेर फेकून देत असताना तिकडे अद्वैत येतो. अद्वैत आल्यावरती इकडे आता सरोज चिडते. सरोज म्हणते, तुझं काय काम आहे रे इकडे, तू या सगळ्यामध्ये ऑफिसला गेला नाहीस, आत्ता का इकडे आलायस? यावरती अद्वैत म्हणतो, मला खरेचा कॉल आला होता, खरेंनी कॉल करून मला सांगितलंय की लवकरात लवकर इकडे पोहोच आणि म्हणून मी इकडे आलेलो आहे. यावरती आता सरोज अधिकच चिडते, काय चाललंय खरे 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 तुझं, अरे ती खरे काही सांगेल आणि तू ऐकशील का? यावरती आता ती आहे कुठे खरे, तशीही तिला काही पुरावे सापडले नसणारच आहेत, तिला आत्ताच्या आत्ता हकलून देणार आहे दोघींना पण, मुदत वगैरे काही बघायची गरज नाहीये. तोपर्यंत कला येते. कला आल्यावरती सरोजची तोफडागणी अधिकच तीव्र होते आणि सरोज सांगायला लागते, काय ग तुझं काम काय इथे, तू या सगळ्यामध्ये आत्ताच्या आत्ता इथून चालती हो, बॅगा बिगा आम्ही भरलेल्याच आहेत आणि बोजा बिस्तरा उतरायचा आणि चालू पडायचं. यावरती कला म्हणते, थांबा मी पुरावा आणलेला आहे. कलाने पुरावा आणलाय म्हटल्यावरती रोहिणी आणि आता राहुल दोघांचे धाबे दणाणतात आणि रोहिणी राहुलला म्हणते, काय रे राहुल, म्हणजे या सगळ्यामध्ये आपण हिला हे केलं होतं तर तू पुरावे सोडलेस की काय मागे? राहुल म्हणतो, मम्मा चिल, तो आहे ना त्याला कधीच मी गायब करून टाकले, तू अजिबात काळजी करू नकोस, कुठपर्यंत सुद्धा आता तिला काहीही माहिती मिळणार नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये पूर्णपणे ती अडकलेली आहे, ती काहीही बरळते, तू लक्ष देऊ नकोस. असं म्हटल्यावरती तो सौरवचा कायमचा बंदोबस्त झालेला आहे. त्यावरती नैना सांगायला लागते, तू काय आणलंयस पुरावा ग? त्यावरती कला सांगते, हो ताई थांब, ये सौरव आत ये. डॉक्टर सौरव जोशी हा एकमेव पुरावा आता माझ्या बाजूने आहे आणि जो पुरावा या सगळ्यामध्ये तुम्हाला आता सांगेल काय खरं आणि काय खोटं, असं म्हणत सौरवची एंट्री झालेली असते. धूमधडाक्यात सौरव आता इकडे आलेला आहे आणि सौरवच्या तोंडून सत्य ऐकण्यासाठी सगळेच जण उत्सुक आहेत. त्यावरती कला सांगते, सांग सौरव, जे काही आहे तुझ्या मनामध्ये किंवा जे काही सत्य आहे त्या गोष्टी सगळ्या सांग. मग आता काय, सौरव सगळं खरं बोलायला लागतो, कारण त्याला स्वतःचं लायसन पण वाचवायचं असतं. सौरव सांगतो, नैनाचा प्रेग्नन्सीचा प्लॅन हा तिचा एकटीचाच होता, तिने या सगळ्यामध्ये कलाला अडकवलेलं आहे. कलाला हे माहीत पण नव्हतं, उलट ती माहिती काढायला आली होती, पण हिने मला खोटं बोलायला सांगितलं. त्यामुळे या सगळ्यामध्ये दोषी जर का कोणी असेल तर ती फक्त आणि फक्त नैना आहे, कला निर्दोष आहे. फायनली कलाचा दोष नसतो हे सगळ्यांच्या समोर आलेलं असतं. मग कला अद्वैतला भेटते आणि खऱ्या अर्थाने तू माझ्यावरती विश्वास दाखवलास आणि तू मला सपोर्ट केलास म्हणून मला ही गोष्ट शक्य झाली. खरंच यापुढे सुद्धा तुझा विश्वास असाच मी जपेन, तुझा विश्वास मी तोडणार नाही याची तुला खात्री देते, असं म्हणत कला आणि अद्वैत हे खऱ्या अर्थाने एकमेकांना जाणून एकमेकांच्या जवळ आता यायला लागलेले आहेत.